कुंडमळ्यात पूल कोसळून 4 जणांचा मृत्यू. दुर्घटनेत 38 जणांना वाचवण्यात एनडीआरएफला यश. अंदाजे 5 ते 7 जण वाहून गेल्याची माहिती. राज्य शासनाकडून मृतांच्या नातेवाईकांना प्रत्येकी 5 लाख, जखमींना खर्च राज्य सरकार करणार, मुख्यमंत्र्यांची घोषणा. गिरीश महाजन यांची माहिती. पुण्यातील पूल कोसळल्याची घटना अतिशय दुर्दैवी, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांकडून शोक व्यक्त. पूल कोसळल्यानं झाली दुर्घटना, बचाव कार्य महत्त्वाचं, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली माहिती. सुप्रिया सुळेंकडून दुर्घटनाग्रस्तांच्या कुटुंबाला धीर, दुर्घटनाग्रस्तांच्या कुटुंबांना सहकार्य करण्याचे आदेश. केदारनाथ जवळ हेलिकॉप्टर कोसळलं, दुर्घटनेत 7 जणांचा दुर्दैवी मृत्यू, यवतमाळमधील तिघांचा समावेश. शिवसेनेच्या अपयशाला रश्मी ठाकरे जबाबदार, मंत्री भरत गोगावलेंचा खळबळजनक दावा. वादळाचा थांगपत्ता लागत नाही तसा Raj Thackeray यांचाही थांगपत्ता लागत नाही, चंद्रकांत पाटलांकडून राज ठाकरेंचं कौतुक. राजकोटवरील शिवरायांच्या पुतळ्याच्या चबुतराला भगदाड, पुतळा भक्कम पण चबुतरा खचला, व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. आणि राज्यभरात पावसाला सुरुवात, अनेक जिल्ह्यांना पावसाचा अलर्ट. मुंबईसह उपनगरात मान्सून पुन्हा सक्रिय.